खुर्ची रिकामी आहे त्या ठिकाणी आपण बसावं अशी या ठिकाणी विनंती करत आहोत. राजकीय.
साहेबाला या तालुक्याची परिस्थिती सांगत असताना साहेबांना म्हणलं, साहेब या तालुक्यामध्ये अतिशय भीतीचं वातावरण आहे, या तालुक्यामध्ये अतिशय दादागिरीचं वातावरण आहे, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळत नाही, तेव्हा आपण देखील या ठिकाणी आम्हाला या तालुक्यामध्ये आमच्या गोरगरीब मागासवर्गीय आदिवासी दलित समाजाचं काम करण्याची संधी उपलब्ध करून द्या. भविष्यात तुम्हाला या पुढील कालखंडामध्ये कोणताच विरोधी पक्ष असा नसेल की त्या ठिकाणी तुमची हार होईल. आणि दोन हजार नऊ पासून आम्ही आदरणीय कर्डिले साहेबांच्या बरोबर या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करत आहे. या ठिकाणी आजच्या आदरांजली सभेच्या निमित्ताने आपल्या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील शुद्ध नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, मी एक एका गरीब कुटुंबातला एका मागासवर्गीय समाजातला एक पोरगा आहे. या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा सत्यशोधक कौशिक क्रांती सेना या सामाजिक संघटनेची उभारणी केली. या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आमचा दुसरा या ठिकाणी आहे. मला सांगण्यात कोणीतरी गलती केली, या ठिकाणी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करतो. आणि ज्या वेळेस साहेबांबरोबर आमची बैठक झाली आणि साहेबांनी सांगितलं, बघितलं बघितल्याबरोबर साहेबांनी आम्हाला शब्द दिला की मी समोरचा कार्यकर्ता कसा आहे त्याचा चेहरा पाहून मी या ठिकाणी त्याचा अभ्यास करत असतो. तेव्हा कांतीलालजी आपण कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, आम्ही खंबीरपणे आपल्या बरोबर आपल्या पाठीमागे उभा आहे. आणि तेव्हापासून आम्ही आदरणीय कर्डिले साहेबांच्या कामासाठी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील आमच्या काय वाड्या वस्त्या असेल, प्रत्येक गाव असेल, रात्रीच्या कॉर्नर कॉर्नर बैठका म्हणू नका, मिटिंगा म्हणू नका, सभा म्हणू नका, विशेष करून विरोधकांनी मागासवर्गीय असेल, दलित असेल, आदिवासी असेल, या गोरगरीब समाजाला खोटं सांगितलं की आपलं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आहे, हे संविधान हे भारतीय जनता पार्टीचं सरकार, महायुतीचं सरकार बंद करण्याचं कटकारस्थान या ठिकाणी हे सरकार करणार आहे.
आम्ही जशाच तसं आमच्या मागासवर्गीय दलित आदिवासी समाजाला घरोघरी जाऊन कॉर्नर बैठका घेऊन सभा घेऊन सांगितलं, हे भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकार हे आपल्या आपलं सरकार आहे, संविधानाचं रक्षण करणारं सरकार आहे. आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब संविधानाचं दर्शन घेऊनच या गोरगरीब जनतेचं या ठिकाणी काम करत आहे. अशा पद्धतीने आम्ही आदरणीय कर्डिले साहेबांचा प्रचार या मतदारसंघामध्ये केलेला आहे. आणि आज आदरणीय कर्डिले साहेब आपल्यातून निघून गेलेले आहेत. माझी आपल्या सर्व राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील सर्व नागरिकांना एक नम्र विनंती आहे, आज खऱ्या अर्थाने आदरणीय कर्डिले साहेबांना खरी आदरांजली आणि खरी श्रद्धांजली जर आपल्याला अर्पण करायची असेल तर या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे युवा नेतृत्व, तरुणांचा आवाज, जसे कर्डिले साहेब काम करतात त्याच पद्धतीने अक्षय कर्डिले देखील या गोरगरीब समाजात काम करीत आहे. अक्षय कर्डिलेसाठी अक्षय कर्डिले साहेबांसाठी आपण सर्वांनी जसं कर्डिले साहेबांसाठी काम केलं अशाच पद्धतीने आपण देखील या ठिकाणी काम करा, अशी आजच्या या आदरांजली सभेनिमित्त या ठिकाणी विनंती करतो. आणि आज मी माझ्या कांतीलाल जगधने परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे या तालुक्यातील सबंध आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आदरणीय कर्डिले साहेबांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली कर आदरांजली आणि श्रद्धांजली व्यक्त करतो. आज आमच्या मित्रांनी सांगितलं की समीर पठाण साहेबांनी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक होण्याऐवजी या ठिकाणी बिनविरोध व्हायला पाहिजे, परंतु जेव्हापासून कर्डिले साहेब आपल्यातून निघून गेले विरोधकांच्या पोटामध्ये गुदगुल्या झाल्या आहेत. मला नाही वाटत या ठिकाणी ते पोटनिवडणूक बिनविरोध बिनविरोध करून घेतील म्हणून, परंतु मी गेल्या वीस वर्षापासून या चळवळीमध्ये आंबेडकर चळवळीमध्ये काम करतो. नव्याने पक्ष झालेले आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा वंचित बहुजन आघाडी आता एक पक्ष आहे. या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना मी विनंती केली की आपण पुढील पोटनिवडणूक लागणार आहे, त्या पोटनिवडणुकीसाठी आमच्यासाठी या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये उमेदवार न देता बिनविरोध आपण अक्षय कर्डिले साहेबांना निवडून आणत आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे, समोरच्यांनी जर उमेदवारी अर्ज दाखल केला नाही आपण देखील पुढील काला कालखंडामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही, आपण देखील बिनविरोध करण्यासाठी कटिबद्ध राहू अशी आमच्या विनंतीला त्यांनी या ठिकाणी मान दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा मी आज सत्यशोधक नवजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने व माझ्या कांतीलाल जगधने परिवाराच्या वतीने साहेबांना भावपूर्ण आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करतो.